नाशिक जिल्हा.
नाशिक रोडच्या पोस्ट ऑफिसमध्ये सरकारी नोकरी लावून देतो असे आमिष दाखवत फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून 8 लाख रुपये घेऊन नोकरीचे बनावट नियुक्तीपत्र देत फसवणूक करणाऱ्यास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने तसेच पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना फसवणूक करणारा हा वाशिम जिल्ह्यात असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील पारवा येथून देवानंद धोंडूजी गायकवाड, वय 32, यास ताब्यात घेत विचारपूस करत पुढील कारवाई कामे नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे मॅडम यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.